नमस्कार आमच्या गोयात जे असे जायत्यो गजाली घडत असा आम्ही खूप विषय घेऊन ह्या गजालींचे प्रत्येक गजालींचे तुमच्या फुड्यान आयल्ले असा जे देल्लीकारांचा इशू असो गोयंत जावं राजकारणी असा ते एकमेकांचे ब्लेम करताना आम्ही हो विषय आम्ही तुमच्या फुड्यान हालोलो म्हणजे राजकारणी असा जे इशू घडत त्यांना ते, ते एकमेकांचे ब्लेम करतात आणि निष्कर्ष किती येतात तर कायच ना देल्लीकार जे सुटकेशी घेऊन गोयन येता ती सुटकेस खाली जायसर ते किती विकते घेऊ शकतात आमचे ॲडमिनिस्ट्रेशन आमच्या लोकांक आमची जमणी ते विकते घेऊ शकतात आणि हेजोच एक परिणाम हेजे जे क्लायमेक्स आहात ते आमकां काल हडफड्या मेळ्ळे जे हडफड्या दुर्दैवी गजाल झाली जी जे आसा कितलेशेच लोकांक जे असे मरण आयलें हाका जबाबदार कोण प्रत्येक जाण एकामेकाचेर धुकलीत असा आणि प्रत्येक फावटी आमकां जे उतार आयकूंक येता ते म्हळ्यार कडक कारवाय जातली आम्ही खुबश्यो गजाली पळलत कडक कारवाय जातली म्हणतात पण कोणाचे प्रत्येक फाटले ज्यो गजाली घडोवन गेल्या तेंचेर कडक कारवाय ही कोणाचे जात आणि हाकाच लागून जे आसा तें आमच्या गोंयांत एडमिनिस्ट्रेशन फेल जाल्लें आसा सस्पेन्शनां जाता आणि फाटल्या दाणात परत असा तसे त्यांना घेत कडक कारवाई ही कोणाचे सांगणार आणि ह्याच कारणां लागून जे असा ते आमच्या गोयात इत करप्शन वाढलेले असा हप्तागिरी वाढलेली असा प्रत्येक आम्ही सोशल मिडियाचे पळतात आज हफ्ता हफ्ता आणि हो हफ्ता, आमकां शब्द आयकुप येतात आणि हेच कारण असा ह्या हप्त्याक लागूनच आयज एडमिनिस्ट्रेशन गोयचे आसा ते कॉलेब झाले आसा प्रत्येक जाण हफ्तो मागतात आणि अश्यो गजाली घडटा जो काल हडफड्या घडला आणि घडल्या उपरांत जे आसा ते प्रशासन जागे जातात आणि प्रशासन जा, जागे झाल्या थोडी थोडीफार ते मेहनत म्हणून करून लोकांक सोदता जे आज आमकां डेमोल्युशन भागातूर पळव हे सगळे उघड्या दोळ्यांनी लोकांक दिसताले कितलीशेच वार्ता विधान हो विषय आयलो पण सगळ्यांचे जे आसा कान बंद केले दोळे बंद केले आणि सगळे पळयताले आणि कांट जातकूच एक्शनही जातात वे सुटकेशी खाली करपाचे जे हफ्ते घेऊन करता लोक आनी सगळे कायदे आसा ते तरी घुसपडून दवरतात आणि ह्या लोकांक जे आसा ती कागदपत्रं देतात तो हो इन्सिडन्स घडलो आम्ही पळयतात की कोणीच थंय लक्ष देऊना लक्ष देऊन पासून जे आसा ते दुर्लक्ष केले सरकारी प्रशासन आसूं आमचं सरकार जावं आमचे लोक हाकाच आणि हो इन्सिडन्स घडलेलो आसा जर आम्ही गोयकार किती धंदो करत सोदतात जर गोयकार ताक ना की ह्या लोकांना जे पैसे मागतात ते देऊक पण हे देल्लीकार जे असे सुटकेसी भरून घेऊन येतात आणि मागता ती रेट ह्या लोकांना दिता एक कागदपत्र फेक कागदपत्र आम्ही फेकूच म्हणू शकता इनलिगल न्हू फेक कागदपत्र करून ते आमच्या लागून आमचे गोयकार जे आम्ही ते फाटी सरता हे बिजनेस करतात आणि हे जे लोक काळो पैसो घेऊन येतात आणि हांगासर इनवेस्ट करतात आम्ही पहिले देल्ल्ल्लीकार हे आता लुदिया बिदिया लोक येऊन हि शर्मा वर्मा साते गा गा उन, करता, तो करता। जे ते लोक हांगा येऊन धंदो करतात काळो पैसो हांगासर इन्व्हेस्ट करतात आणि जे हडफड्या घडला ताजेर जर कोणाचे कारवाई कडक जायना एक न्हू ह्या हेतूर सगळे जे आसा जाळ्यान खूपशे लोक असा इनवॉल्व आणि हांचेर जर कारवाई जायना आयचे घडयेक जाल्यार गोंयाक खूप त्रास जातले ह्या चार पाच वर्सां आणि गोय जे आसा ते गोय उरचे ना जे गुरगांव सारके जे आमकां प्रदेश मेळटा जंय क्रायम जाता ते आमच्या गोयात सतत ते पळोवपाक मेळटले आनी गोंयकारांक ह्याचा त्रास आसा हे निश्चित कडेन मागता की हाजेर जे आसा ती कडक कारवाई जाऊची